तो चलिए शुरू करते हैं।
जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, आपण आलो गणपती घ्यायला. मित्रांनो, खूप साऱ्या मूर्त्या आहे, आपली मूर्ती चॉईस करून घेऊया, बघूया. पहिले ऑर्डर दिली दादानी, तर मूर्ती बघूया कोणती मूर्ती आहे. तर मूर्त्या बघा मित्रांनो, खूप साऱ्या मूर्त्या आहेत, बघा तुम्ही. मोरया, गणपती आले, गणपती आले, मोरया, मोरया मित्रांनो, मोरया. मित्रांनो, आई आता आरती करत आहे बाप्पाची आपल्या. मित्रांनो, ही खूप मस्त एडिट करते व्हिडिओ, ही एडिटर आहे. मोरया, मोरया, मोरया,
आले रे आले, आले रे आले,
गणपती आले, गणपती आले,
चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर, मोरया, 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 गणपती आले, गणपती आले, मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
मित्रांनो, आता सगळ्या घरात मूर्ती फिरवली जाईल. ही एक मूर्ती आहे, ती मूर्ती मित्रांनो गाडीत आहे, कारण की ती मूर्ती खूप नाजूक अशी मूर्ती आहे. मित्रांनो, डेकोरेशन बघू शकता, डेकोरेशन मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, ती मूर्ती काढत लावलेली आहे बाहेर. गणपती आले. मित्रांनो, आता या सुद्धा मूर्तीची पूजा होणार आहे. आहेत, सॉरी सॉरी सॉरी, राम आहेत, राम. मित्रांनो, राम आहेत वरती, सॉरी माय मिस्टेक. जय जय श्रीराम, बजरंग बली की, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. आले रे आले, आले रे आले, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया, मोरया, गणपती आले, मोरया, जय श्रीराम, जय.
मित्रांनो, एकच मूर्ती असते पण यांना दोन मूर्ती आहेत. नो, आता गणपती पूजा करत लावलेली आहे, पाहू शकता.
तुझी पण लगे मी आणलं ना आम्ही अपार्टमेंट गणपती आणला.
मित्रांनो, गणपती घरात आल्यावर सर्व घर दाखवतो आमच्या इथे ही परंपरा आहे मित्रांनो. पहिले पण चालते ही परंपरा. दरवर्षी आमची आई दरवर्षी पूजा करत असते. मोरया मोरया. मित्रांनो, हा कार्यक्रम खूप लांबून बोलवला आहे. 15 मिनिटे रोज आहे. एक व्हिडिओ
गणपती बाप्पा,
चल मग लावलेला आहे.
गणपती बाप्पा.
मोरया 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 गणपती आले, गणपती आले. एकच म्हणजे बघा आणि दुसरी मूर्ती मित्रांनो ठेवली आहे मसाला. आता मसाला आपण जाऊया. चला दाखवा दुसरी मूर्ती. ब्लॉग मध्ये कंटिन्यू वॉच करत राहा. ब्लॉग आवडत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा विसरू नका मित्रांनो. 100% मित्रांनो, डेली ब्लॉग पडत राहतील मित्रांनो. दुसरी मूर्ती पाहू शकता आपण.
मित्रांनो, पप्पा आणि दादा मूर्ती सेटिंग करत लावलेली आहे, पाहू शकता आपण मित्रांनो. आज 100% मखर कंप्लीट होणार, 100% कंप्लीट होणार. उद्या तुम्हाला 100% नवीन ब्लॉग पडणार, तो ब्लॉग सुद्धा वॉच करा. खूप सुंदर असा मूर्ती पहा तुम्ही, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. अजून एक मूर्ती बसवायची आहे, पण ती सुद्धा देवाला सुद्धा ठेवलेली आहे मी सध्या या ठिकाणी. करता नंतर दुरुस्त करता. दादा सध्या माती टाकत लावलेली आहे.
Guys, it's Maggi time. आणि माझ्या भावाने गाईज इथे मॅगी बनवत लावली आहे. ही पाहू शकता तुम्ही मॅगी, इथे मसाला सुद्धा आहे. आमच्या मखराचं काम सुरू आहे म्हणून आम्हाला भूक लागली आहे. पाहू शकता तुम्ही, इथे पाणी उकळत ठेवलं आहे आम्ही.
लावले, खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे.
आणि गाईज, आम्हाला खूप म्हणजे खूप भूक लागली आणि आम्ही 3 प्लेट भरून घेतल्या आहे दोघांनी मिळून.
मित्रांनो, पाहू शकता आपण 3 प्लेट डुगू आपला एकटाच
किंग मेकर.
मित्रांनो, ताई सुद्धा खूप मेहनत करते, दादा मेहनत करतो आणि हा पोऱ्या आहे तो हा. मित्रांनो, यासाठी लाईक झालाच पाहिजे. मित्रांनो, खूप हा मेहनत करत आहे दिवसांदिवस. हा बघा, बघू शकता तुम्ही, बघा किती मेहनत करतो बघा. मित्रांनो, खूप मेहनत करत आहे हा. मित्रांनो, जाम झोप आलेली आहे. अजून मसाला काय आपला झालेला नाही आहे. खूप वाजले, आपण बघू शकता.
बघूयात आपण किती वाजल्यात मित्रांनो. 2:30 वाजल्यात परफेक्ट. बाहेर खूप पाणी सुद्धा पडत आहे. अजून मखाराचं काम हे बघा, माय मिस्टेक 1:30 वाजलेत. आणि पेंटिंगचं काम करत आहे, पाहू शकता आपण.